Tikku बेटा, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग पप्पा.
काय करतोय बेटा तू?
मी काजू बदाम खातोय.
काजू बदाम खातोय मित्रांनो टिक्कू. हे बघा. चल बेटा, पहिले आपल्याला आहे ना, तुझी टीचर बोलत होती कटिंग खूप वाढलेली तुझी. खूप वाढली नाही आहे, पण मला सांगितलंय टीचरने सम्यकची कटिंग करून आणा. चल बेटा, तुझी कटिंग करतो बेटा, चल.
पहिले हे तर खाऊ द्या.
ते खाऊन घेतो पहिले.
हा.
बरं, पटकन खा बेटा. हा, एक घेऊ का बेटा मी? काय घेऊ, काजू की बदाम घेऊ सांग.
तुमच्या पसंतचा घ्या.
अरे वा, चांगली ऑफर आहे. काजू घेतला बेटा एक. ओके, काजू बदाम खाऊन झालं बेटा? चल बेटा, कटिंग करायची आपल्याला.
हा पप्पा.
चल, बोललो होतो ना तुला, ते संपलं की आपल्याला कटिंग करायची आहे. चला ये बेटा, चल.
पप्पा, कोणती कटिंग करणार माझी?
गमेली कट करू? गमेली कट?
नाही.
<laughs> मग कुठली कट पाहिजे तुला?
इकडे लाईन.
कुठं इथं लाईन? बाबा, लाईन लुईनचे काम नाही करत रे बाबा मी. टीचर मलाच ओरडणार तुझीवाली.
का?
मशीन चांगली चालते की नाही काय माहिती बेटा. मशीन चालते की नाही व्यवस्थित आपलीवाली? हा, चालू आहे, चालू आहे.
मला दाखवा.
तुला थांब थांब थांब, तू काय करतो बघून रे.
हे फुलून दाखवा, कसं फिरते ती गोल गोल.
खोलून दाखवू? हे बघ, हे बघ, हे असं असतं आतमध्ये. हा बस बेटा बस.
किती जोरात.
लगेच मशीन चालवायला एक नंबर आहे. चला, करायचं स्टार्ट बेटा.
हा.
चला, किती नंबर?
लवकर चला, 1 वाजणार आहे आता.
3 नंबर मारतो पहिले. ओके, 11 वाजले ना, 11:45 झाले बेटा.
11 वाजले.
रेडी?
हा.
दुखतंय का बेटा?
नाही, दाबल्यावर दुखत.
नाही ना? लागलं तर सांगा मला. कपडा पण बांधला नाही आपण. असा बस बेटा, तिकडे हो ना बेटा. तुझे फ्रेंड दुकानात करत असतील ना बेटा कटिंग?
नाही, काय माहित.
त्यांचे पप्पा घरी करून देता का?
मला नाही माहित.
ठीक आहे, तुझी पण कटिंग करू का? नाही का घाबरते का तू? चांगली नाही करत का मी कटिंग बेटा? हा ठीक आहे.
तुझी पण कापून देऊ बेटा कटिंग. अरे केस सगळे तू बघ ना, हे बघ तोंडावर आले बघ, डोळ्यांवर येत आहे सगळे केस.
झाला रोज 3 मिनिटाच्या वर आहे.
हा, थांब ना.
हाय टिक्की.
टिक्कूला अशी साधी कटिंग आवडत नाही.
आ.
टिक्कूला लाईन वगैरे अशी खेचून स्टाईल मध्ये.
कान नका कापून दे जा.
<laughs> कान काप, कोणी सांगितलं रे मी तुझा कान कापणार? हा हा बेटा,
आता कानवर चालवत होते ना.
तुझा कान कापला होता टिक्की? कापला होता का? दाखव कुठे कान बघू.
दुखत.
कान तर आहे तुझा जसाचा तसाच आहे. इकडचा पण कान आहे. कुठं कापला ग मी तुझा कान? हा ठीक आहे, काही पण सांगता पोरं हे. कान कापला असता तर हे राहिले असते का इथं?